मंडळी, सध्या pakistan भारताच्या हवाई हल्ल्याच्या धक्क्यातून सावरलं नाही तोच पाकिस्तानच्या लाहोर, कराची, बहावलपूर सारख्या शहरांमध्ये साखळी बॉम्बस्फोट घडल्याच्या बातम्या समोर येत आहेत. एकूणच सध्या पाकिस्तानमध्ये हाहाकार माजलाय. पाकिस्तानी लोक घाबरलेले आहेत. पाकिस्तानातल्या एकूण दहा शहरांमध्ये बारा ठिकाणी बॉम्बस्फोट झाल्याची बातमी माध्यमांमध्ये समोर आली आहे. या सगळ्या घटनांच्या व्हिडिओज देखील आता समोर येत आहेत. पण या सगळ्यातच दुसऱ्या बाजूला मात्र बलुचिस्तानमध्ये बलूच विद्रोह्यांनी मात्र हैदोस माजवला आहे. बलोच आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर पुन्हा एकदा हल्ला चढवला आहे. मागील चोवीस तासांमधला हा दुसरा मोठा हल्ला आहे. बोलानमधील माचकुंड येथे झालेल्या हल्ल्यात सात सैनिक मारले गेल्याचा दावा आहे. बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या गाडीला टार्गेट केलं आणि रिमोटने गाडी उडवून देत हल्ला करण्यात आला. पाकिस्तानी सैन्य एका ऑपरेशनची तयारी करत असतानाच हा हल्ला झाला. याआधी केच जिल्ह्यातही सैनिकांवर हल्ला झाला होता. म्हणूनच पाकिस्तानात एका बाजूला भारतासोबतच्या युद्धाचं सावट निर्माण झालेलं असताना बलोच आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर हल्ले करून त्यांना हैराण केलाय. म्हणूनच नेमकं काय घडलंय पाकिस्तानात सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे बलोच बंडखोर अर्थात बलूच लिबरेशन आर्मीने पुन्हा एकदा पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केलाय. गेल्या चोवीस तासात बलोच बंडखोरांनी पाक सैन्यावर केलेला हा दुसरा सगळ्यात मोठा हल्ला आहे. या हल्ल्यात सात सैनिक मारले गेल्याचा दावा केला जात आहे. हा हल्ला बोलान येथील माचकुंडमध्ये झाला. बलोच लिबरेशन आर्मीच्या स्पेशल टॅक्टिकल ऑपरेशन्स स्क्वॉडने पाकिस्तानी सैन्याच्या वाहनावर हल्ला केला. त्यांनी रिमोटने पाकिस्तानी सैन्याची गाडी उडवून दिली. पाकिस्तानी सैन्य एका मिलिटरी ऑपरेशनची तयारी करत असताना हा हल्ला झाला. या हल्ल्यात सात पाक सैनिक मारले गेल्याचं बोललं जात आहे. याआधी बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केला होता. त्यात अनेक पाक सैनिक मारले गेले. हा हल्ला केच जिल्ह्यातील किलाग भागात झाला होता. तिथं सुद्धा पाकिस्तानी सैन्याच्या टीमला टार्गेट करण्यात आलं होतं. या सगळ्या हल्ल्यांच्या व्हिडिओ क्लिप सुद्धा बलोच लिबरेशन आर्मीने जारी केले आहेत. बलुचिस्तानबद्दल पाकिस्तानचे माजी पंतप्रधान शाहिद खाकान अब्बासी म्हणाले होते, बलुचिस्तान एका बेलगाम घोड्यासारखं आहे, त्यावर पाकिस्तानची पकड ढिली झाली आहे, रात्र झाल्यावर ते आणखी बेफाम होतात. मंडळी, गेल्या महिन्यात सुद्धा बलुचिस्तानमधील क्वेट्टा येथे बलूच लिबरेशन आर्मीने जाफर एक्सप्रेसवर हल्ला करून तिचं अपहरण केलं होतं. ट्रेनमध्ये सुमारे साडेचारशे प्रवासी होते. बीएलए ने तुरुंगात असलेले बलूच कार्यकर्ते, राजकीय कैदी, बेपत्ता व्यक्ती, अतिरेकी आणि फुटीरतावाद्यांची बिनशर्त सुटका करण्याची मागणी केली होती. यानंतर पाकिस्तानी सैन्याने बलूच सैनिकांमध्ये अठ्ठेचाळीस तासांची लढाई सुरू झाली. पाकिस्तानी सैन्याने यामध्ये दावा केला की या लढाईमध्ये तेहतीस बलोच सैनिक मारले गेले आणि सर्व ओलिसांना सोडण्यात आलं. तर बलोच सैनिकांनी शंभर पाकिस्तानी सैनिकांना मारल्याचा दावा केला आहे. पण कदाचित तुमच्यापैकी अनेकांना बलूच लिबरेशन आर्मी म्हणजे काय हे माहिती नसेल तर ऐका.
बलुचिस्तानमधील अनेक लोकांना असं वाटतं की भारत pakistan फाळणीनंतर त्यांना स्वतंत्र देश म्हणून राहायचं होतं, परंतु त्यांच्या संमतीशिवाय त्यांना पाकिस्तानात समाविष्ट करण्यात आलं. यामुळे आजही बलुचिस्तानमध्ये सैन्य आणि जनतेमधील संघर्ष सुरू आहे. बलोच आर्मीची मुख्य मागणी पाकिस्तानपासून वेगळं होऊन बलुचिस्तान देशाची स्थापना करणं आहे. बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्या अनेक संघटना आहेत. यापैकी बलोच लिबरेशन आर्मी ही सर्वात शक्तिशाली संघटना आहे. ही संघटना सत्तरच्या दशकात अस्तित्वात आली, परंतु एकविसाव्या शतकात तिचा प्रभाव वाढला आहे. बलोच लिबरेशन आर्मीला बलुचिस्तानला पाकिस्तानी सरकार आणि चीन पासून मुक्त करायचं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बलुचिस्तानच्या संसाधनावर त्यांचा अधिकार आहे. नुकतंच या संदर्भात पाकिस्तानला धमकी देणारा एक व्हिडिओ बलुचिस्तान आर्मीनं शेअर केला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमचा pakistan आणि चीनला क्लिअर मेसेज आहे की तुम्ही इथून निघून जा, नाहीतर आम्ही जे ऑपरेशन सुरू केलं आहे ते आम्ही आणखी तीव्र करू. आमचे जनरल असलम बलोच यांनी सुद्धा सांगितलं होतं, पण तुम्ही ऐकलं नाही. हे सातत्यपूर्ण चालणारं ऑपरेशन आहे जे आम्ही आमच्या भागाचं संरक्षण करण्यासाठी सुरू केलं आहे. चीन, तुम्ही आमची परवानगी घेऊन इथे आला नाहीत, आमच्या शत्रूला तुम्ही मदत केलीत, पण आता ही आमची वेळ आहे. आमच्याकडे अनेक स्वयंसेवक आहेत जे आमची जमीन वाचवण्यासाठी स्वतःचा त्याग करू इच्छितात. या स्वयंसेवकांची फळी आम्ही तयार केलेली आहे जी चायनीज अधिकारी आणि त्यांनी केलेल्या इन्स्टॉलेशन्सवर अटॅक करेल. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी तुमच्याकडे अजून वेळ आहे, आमच्या इथून निघून जा, नाहीतर आम्ही हे जनरल असलम बलोच मिशन असंच सुरू ठेवू, असं देखील या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय. याशिवाय म्हणजे भारतानं अटॅक केला तेव्हाही बलुचिस्तान मधल्या लोकांनी आनंद साजरा केला होता. आज तर त्याहून पुढची गोष्ट झाली म्हणजे बलुचिस्तानमधील नागरिकांनी पाकिस्तानचे झेंडे उतरवून त्यांचे झेंडे लावले आहेत. पण आता या सगळ्यात भारत पीओकेवर कब्जा करण्याच्या हालचाली आहेत असं बोललं जात आहे. कारण बलुचिस्तान स्वतंत्र देश झाला तरी त्यांच्याकडे pakistan सोबत लढण्या इतपत ताकद नक्कीच नाही. त्यामुळे भारत पाकिस्तानच्या तणावात बलुचिस्तानने कायम भारताला उघड पाठिंबा दिला असल्याचं पाहण्यात आलंय. एकूणच बघायला गेलं तर सध्या pakistan अनेक बाजूंनी अडचणी उभ्या टाकल्या आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.